काल झालेल्या एकवीस मार्च दोन हजार चोवीस धोंडली गाव नियर घोटकॅम्पमध्ये श्री Swami Samarth मठातील हा व्हिडिओ आहे. असं म्हटलं जाते, अन्नदान हे श्रेष्ठ आणि पुण्यकारक मानले जाते. धर्मात कोणतेही जप तप यज्ञ इत्यादी अन्नदान केल्याशिवाय पूर्ण होत नाही. अन्न ही एकच गोष्ट अशी आहे जी शरीरापर्यंत आत्म्यालाही तृप्त करते. त्यामुळेच काही दान करावे लागते तर अन्नदान असे म्हटले जाते. आज या व्हिडिओमध्ये आपल्याला असे दिसून येते की दररोज आठ तासांची ड्युटी करून आपल्या वेळातील वेळ काढून अन्नदानासाठी आपल्या आसोर येथील पदाधिकारी, स्थानिक प्रतिनिधी, रहिवासी Taloja phase two मध्ये असलेले श्री Swami Samarth मठ मध्ये अन्नदान करताना दिसत आहे. बघा, Taloja phase two पासून असलेले हे तीन किलोमीटर अंतरा अंतरावर असलेले श्री Swami Samarth मठ आहे. बघा, मोठ्या प्रमाणावर अन्नदान इथे चालू आहे. गार्डनमध्ये मोठ्या प्रमाणात पंक्ती बसलेल्या आहेत जेवणासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे अन्नदान करणं हे केव्हाही कधीही श्रेष्ठ मानले गेलेले आहे असं आपल्याला सांगता येते.